आपण प्रत्येकजण एक स्वप्न घेऊन जगत असतो. काहीतरी ध्येय आपण ठेवलेलं असतं जे आपल्याला प्राप्त करायचं असतं किंवा काहीतरी करण्याची आशा असते, म्हणूनच जगावंसं वाटतं. कोणाला वाटतं आपण खूप सारा पैसा कमवावा आणि सुखी समृद्ध जीवन जगावं. कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, तर कोणाला वाटतं आहे त्या नोकरीत पदोन्नती व्हावी. कोणाला वाटतं सगळीकडे इंग्रजी लागतं तेव्हा मलासुद्धा छान इंग्रजी बोलता यायला हवं. कोणाला वाटतं मलासुद्धा सडपातळ व्हायचंय, तर कोणाला वाटतं माझ्याकडे सगळं काही आहे, आरोग्य उत्तम हवं. अशा अनेक इच्छा आपल्या प्रत्येकाच्या असतात. इच्छा तिथे मार्ग या कार्यशाळेमध्ये तुम्हाला व्हिज्युअलायझेशन टेक्निक, सेल्फ टॉक कसा करायचा आणि अशा अनेक गोष्टी शिकवल्या जाणार आहेत, जेणेकरून तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला या कार्यशाळेमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर लगेच संपर्क साधा nine one five two triple five three one फायवर.